हॅलो, आज आपण ऐकूया pu la deshpande यांची एक छानशी छोटीशी विनोदी kavita. सोशल वर्क करणाऱ्या स्त्रियांवरची ही छोटीशी विनोदी पद्धतीने सादर केलेली kavita. एक होती ठम्माबाई. एक होती ठम्माबाई, एक होती ठम्माबाई, तिला सोशल वर्कची घाई. एक होती ठम्माबाई, तिला सोशल वर्कची घाई. रात्रंदिवस हिंडत राही, पण वर्क कुठे उरलेच नाही. रात्रंदिवस हिंडत राही, पण वर्क कुठेच उरले नाही. वर्क थोडे बाया फार, प्रत्येकीच्या घरची कार. वर्क थोडे बाया फार, प्रत्येकीच्या घरची कार. नोकर शोफर बेरा कुक, नोकर शोफर बेरा कुक, घरात आंबून चालले सुख. नोकर शोफर बेरा कुक, घरात आंबून चालले सुख. घराबाहेर दुःख फार, करीन म्हणते हलका भार. घराबाहेर दुःख फार, करीन म्हणते हलका भार. कार घेऊन निघते रोज, हर एक दुःखावरती डोस. कार घेऊन निघते रोज, हर एक दुःखावरती डोस. पाजीन म्हणते पिणार कोण, पाजीन म्हणते पिणार कोण, सगळ्या जणींना करते फोन. पाजीन म्हणते पिणार कोण, सगळ्या जणींना करते फोन. मला कराल का हो मेंबर? अय्या सॉरी रॉंग नंबर. मला कराल का हो मेंबर? अय्या सॉरी रॉंग नंबर. सगळ्या मेल्या मारतात बंडल, सगळ्या मेल्या मारतात बंडल, म्हणून स्वतःचेच काढते मंडळ. सगळ्या मेल्या मारतात बंडल, म्हणून स्वतःचेच काढते मंडळ. <laughs> कशी वाटली kavita? छान आहे ना? तर कमेंट करून मला नक्की सांगा kavita कशी वाटली आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.